अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं माझं या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता काल एक मी गुरुवारच्याबद्दल कोणत्या ताईंना दादांना जी सेवा जमत नाही तर त्यांनी ही सेवा करा म्हणून मी काल एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्याचप्रमाणे हाही आजचा व्हिडिओ आहे. तर आजचा व्हिडिओ पण तसाच आहे. तर बघा, स्वामी महाराज हे आपले गुरु आहेत. स्वामी महाराजांचा हात जर आपल्या डोक्यावर असेल तर कोणतेच संकट आपल्याला हरू शकणार नाहीत. स्वामी महाराज हे राजा आहेत, सर्वांचे राजा आहेत आणि स्वामी महाराज हे सर्वांचे गुरु आहेत. त्याचप्रमाणे स्वामी महाराजांचा हा शब्द भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे हा जर आपल्या कानी पडला तर एक वेगळीच प्रेरणा आपल्याला मिळते. हम गया नहीं हम अभी जिंदा है हा सुद्धा शब्द मनाला एक वेगळीच प्रेरणा देतो की स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशी आहे. स्वामी महाराजांचा हात आपल्या सदैव डोक्यावर आहे हा विचार आपल्याला आलाच पाहिजे आणि तो नक्कीच येतो. इतके स्वामींचे हे शब्द आपल्याला आपल्या मनाला स्पर्श करून जाणारे आहेत. तर अशीच स्वामी महाराजांची एक छान असा अनुभव पण मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तो अनुभव ज्या काही ताई सेवा करतात, ज्या काही ताई नित्यसेवा करतात किंवा गुरुचरित्र पारायण करतात तर त्यांना त्या पारायणमध्ये त्यांना हा अनुभव माहीतच आहे, स्वामींची ती लीला माहीतच आहे. तरी पण आज मी ती एक स्वामींची लीला सांगणार आहे. ज्या कोणत्या ताईंना स्वामी माहीत नाहीत किंवा स्वामींची सेवा माहीत नाही, स्वामींच्या सेवेमध्ये त्या कधीच आल्या नाहीत, चुकून जर त्यांच्या पुढे आजचा हा व्हिडिओ आला तर त्यांनासुद्धा स्वामींची सेवा करण्याची इच्छा मनात निर्माण व्हावी. त्यांच्या जर काही अडचणी असेल तर त्यांना पण आपल्या अडचणी दूर व्हाव्यात, स्वामी कृपा आपल्यावर पण व्हावी अशी जर वाटत असेल तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा आणि इतरांना पण शेअर करा. तर बघा, मंगळवेढ्यामध्ये एक ब्राह्मण राहत होता. तर तो ब्राह्मण खूप गरीब होता, त्याची परिस्थिती खूप बिकट होती. तर तो ब्राह्मण थोडीशी त्यांना आपलं पोट भागवण्यापुरती थोडीशी शेती पण होती आणि त्याचबरोबर त्यांच्या गोठ्यामध्ये एक गाय पण होती, गावरान गाय होती, पण ती गाय दूध काही देत नव्हती. आणि तो ब्राह्मण स्वामींचा इतका भक्त होता की तो स्वामींची नित्य 11 माळी जप स्वामींचा करत असायचा. दररोज 11 माळी नित्यसेवा म्हणून दररोज 11 माळी तो जप स्वामी महाराजांचा करायचा. तर बघा, मग स्वामी महाराजांना एकदा काय वाटलं की आता बघा, आपल्या इकडं गायीने जर दूध नसली देत तर गायींना वांजुटी वांजुटी म्हणतात. आणि बऱ्याच ठिकाणी असं असतं की जर गाय दूध देत नसली तर माणसं त्यांचा सांभाळही करत नाहीत. इतकी माणसं क्रूर स्वभावाचे असतात की गायींचा सांभाळ करत नाहीत, गायींना सांभाळत नाहीत, त्यांना कुठली वैरण टाकावी, त्यांना कुठली पेंड टाकावी आणि त्यांना काय म्हणून सांभाळावं असं प्रत्येकाचा विचार असतो. पण अशा ब्राह्मण इतका चांगल्या विचाराचा होता की त्यानं ती गाय आजपर्यंत सांभाळली जी की दूध देत नव्हती. तर बरेच जण लोक त्याला म्हणायचे, ही गाय तू का सांभाळतोस, ही गाय तुला दूध देत नाही, याचा उपयोग काय आहे? पण तरी पण तो ब्राह्मण त्या गाईचा सांभाळ करायचा, कसं बसं तिचं पोट तो भागवायचा. तर मग एकदा स्वामींच्या मनात आलं की आपण ह्या ब्राह्मणाची परीक्षा घ्यावी किंवा ब्राह्मणाकडे जावं. मग एकदा स्वामी महाराज त्या ब्राह्मणाकडे गेले आणि स्वामी महाराज म्हणले, त्या ब्राह्मणाला म्हणले की मला तुझ्याकडून काहीच तरी पाहिजे. त्यावेळेस ब्राह्मण म्हणला, हो स्वामी महाराज, तुम्हाला जे काही पाहिजे ते मी देईल. माझ्याकडे जे काही आहे, माझ्याकडे जशी माझी परिस्थिती आहे त्यानुसार मी तुम्हाला जे पाहिजे ते देईन, तुम्ही फक्त एकदा बोला. तर स्वामी महाराज त्या ब्राह्मणाला म्हणले की मला तुझ्याकडून दुधाची दशमी पाहिजे आहे. तर दुधाची दशमी तर कसं देणार तो ब्राह्मण, कारण ब्राह्मणाची गाय तर दूध देतच नव्हती. तर ब्राह्मण म्हणला, हे स्वामी महाराज, आपली गाय तर दूध देतच नाही, कारण ती वांजूची आहे आणि ती गाय दूध देत नाही, तर मी तुम्हाला दुधाची दशमी कशी देणार? बरं जाऊ द्या, मी बाहेरून बाजारातून तुम्हाला दूध आणून दुधाची दशमी देईन. त्यावेळे स्वामी महाराज म्हणले, नाही, मला ह्या गायची पाहिजे. मग त्यावेळेस ब्राह्मण विचारात पडला. स्वामी महाराज म्हणले, आण तो पेला इकडे आण, तो तांब्या म्हणजे दूध काढण्याचा जो असतो आणतो चरवी. मग त्यावेळेस ब्राह्मणाने ती चरवी आणली आणि स्वामी महाराजांनी स्वतः त्या गाईच्या पाठीवरही हात फिरवला आणि त्या गाईला म्हणले, स्वामी महाराज म्हणले की हे गोमाता, तू असं का या ब्राह्मणाला का दूध देत नाहीस, ह्यांच्या लेकराबाळाला का दूध देत नाहीस, तुला ह्यांचं तुझ्या दुधाने ह्यांचं घराचं पोट का भागवत नाहीस? त्यावेळेस स्वामी महाराजांचा त्या गाईच्या पाठीवर हात पडताच त्या गाईच्या धारा सुटल्या, ती दुधाची चरवी एकदम दुधाने गच्च भरून आली. तर हा चमत्कार पाहून आजूबाजूचे सुद्धा लोक आश्चर्यचकित झाले. त्यांना नवल वाटलं की ही गाय जी दूध देत नव्हती ती स्वामी महाराजांच्या फक्त स्पर्श करताच त्या गाईच्या दुधाच्या धारा सुटल्या आणि त्या गायीने पूर्ण ती चरवी भरून दूध दिलं. इतकं सगळ्यांना आश्चर्य चमत्कार स्वामी महाराजांचा झाला. आणि नंतर त्या ब्राह्मणाच्या बायकोनं दुधाची दशमी करून स्वामी महाराजांना दिली. तर हा मंगळवेढ्यामध्ये झालेला स्वामी महाराजांचा मोठा चमत्कार पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. तर अशी स्वामी महाराजांची आपली लीला आहे, अगाध लीला आहे स्वामी महाराजांची. तर बघा, आता बऱ्याच वेळेस कामाच्या निमित्तानं कोणाला जॉब असेल, कोणाला काही असेल, तर कोणतीच सेवा करायला जमत नाही. तर एक वेळेस फक्त तुम्ही ही सेवा 4-5 दिवस किंवा 8 दिवस पण 9 दिवस पण केली तरी पण तुम्हाला ही सेवा जसं तुम्हाला वेळ भेटेल तशी तुम्ही ही सेवा करायची. बघा, तुम्ही एक दिवस जर ही सेवा केली तर दुसऱ्या दिवशी जर तुम्ही ही सेवा केली तर आपल्याला याची सवय लागून जाते आणि आपल्याला दररोज स्वामी महाराजांचा जप केल्याशिवाय राहवतच नाही. तर बघा, फक्त 5 मिनिट लागतं स्वामी महाराजांचा जप करायला. 11 माळी स्वामी महाराजांचा जप जमत नसेल तर तुम्ही एक माळी पण दररोज स्वामी महाराजांचा सकाळी एक माळ आणि संध्याकाळी एक माळ जर केली तर स्वामी महाराजांच्या जपमाळेची तुम्हाला सवय लागून जाते. आणि स्वामी महाराजांचा जप एक दिवस जर नाही केला तर अरे आज आपल्या स्वामी महाराजांचा जप राहिलेला आहे असं आपल्याला वाटतं की स्वामी महाराजांचा जपची सवय आपल्याला लागून जाते. तर बघा, स्वामी सकाळी लवकर आंघोळ केली, आपलं काम आटोपलं, आंघोळ झाली की पूजा झाली की आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे, एक दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, उदबत्ती धूप दीप सगळं सर्व काही लावायचं आहे आणि नारळ खडीसाखर आणि त्याला एक धागा गुंडाळायचा नारळाला आणि खडीसाखर फूल ते देवाऱ्यासमोर देवासमोर ठेवायचं आहे आणि स्वामी महाराजांना आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ते सांगायचं आहे. आणि स्वामी महाराजांचा जप श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशी एक माळी जप आपल्याला करायची. बघा, आपण जर खूप घाई गडबड असेल, मागं आपल्याला खूप कामं असेल, आपल्याला टाईमच नसेल तर 5 मिनिट जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जर केली तर ती पण खूप स्वामी महाराजांसाठी प्रिय असणार आहे. तर एक माळ स्वामी महाराजांची करायची. बघा, जर तुम्ही थोडं मोठ्या आवाजाने जर म्हणलात तर तुम्हाला त्याचा म्हणजे तुम्हाला लवकर अनुभव येणार नाही. थोडं मध्यम आवाजात जर तुम्ही म्हणलात तर जरा थोडासा स्वामी महाराजांचा अनुभव नक्की येईल. आणि जर समजा तुम्ही एकदम मनातून जर मनामध्ये जर स्वामी महाराजांचा जप केला, अंतरात्म्यातून जर तुम्ही स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जर स्वामी महाराजांचा जप केला तर ही सेवा नक्कीच स्वामी महाराजांपर्यंत पोहोचेल आणि नक्कीच स्वामी महाराज तुम्हाला याचा अनुभव पण देतील. तर ही सेवा तुम्ही 4 गुरुवार करा किंवा 9 गुरुवार करा किंवा 11 गुरुवार करा, तुम्हाला जसं जमेल. आणि हीच सेवा जर तुम्ही दररोज पण केली तरी खूप चांगलं, जेणेकरून आपला दिवस खूप प्रसन्न जाईल. आणि बघा, तुम्ही ही जर सेवा तुम्ही दररोज जर सेवा केली तर आपलं दररोजचा दिवस इतकं प्रसन्न जाईल आणि दररोज वा एकदम छान असा आपल्या जीवनातील अडचणी दूर व्हायला हळूहळू मदत होईल. आणि असा जर आपण जप दररोज जर केला तर आपला दिवस हा आनंदित आणि सुखाचा जाईल आणि एकदम आपलं मन प्रसन्न राहील आणि स्वामीमध्ये रममाण आपलं मन असे राहील. तर अशी स्वामींच्या बऱ्याच काही सेवा आहेत. तर ही ही सेवा साधी आणि सोपी, ही जर सेवा तुम्ही केली तर दुसरी तुम्ही कोणती सेवा नाही केली तरी पण चालते. ही पण स्वामींची सेवा खूप प्रभावी आहे. तर अशी सेवा तुम्ही करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.